नेक्स्ट परफॉर्मर येत आहे. म्हणजे I think आता हा आगळा वेगळा प्रयोग असेल ओपन माईकमध्ये, की पहिल्यांदा ओपन माईकमध्ये लावणी सादर होणार आहे. तर आता एक नवीन मस्त खणखणीत एकदम तेज तोड परफॉर्मन्स घेऊन येत आहे श्रुती, तुम्हा सर्वांची बहीण आपला परफॉर्मन्स घेऊन येते. तर तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
अंग थर थरलं ग नजरेनं बाई, पाहुण तुमची नजर साधी नाही. अंग थर थरलं ग नजरेनं बाई, पाहुण तुमची नजर साधी नाही. अंग थर थरलं ग नजरेनं बाई, पाहुण तुमची नजर साधी नाही. असं इथं तिथं बघणं बरं हाय का? असं इथं तिथं बघणं बरं हाय का? बघल कोणीतरी, अहो बघल कोणीतरी, पाहुण बघल कोणीतरी. आम्ही नाही जा, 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 आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही जा. बघल कोणीतरी, आम्ही नाही जा. घ्या पाहून एकदा निमान वळवा, चिठ्ठीतनं मला उद्या हाल कळवा. घ्या पाहून एकदा निमान वळवा, चिठ्ठीतनं मला उद्या हाल कळवा. रंग बरोबर उरले तर सांगा, रातभर तुम्ही नाही झुरले तर सांगा. रंग वरवरले हे उरले तर सांगा, रातभर तुम्ही नाही झुरले तर सांगा. असं हित तिथं बघणं बरं नाही ना, असं हित तिथं बघणं बरं नाही ना. व बघल कोणीतरी, अहो बघल कोणीतरी, दाजी बघल कोणीतरी. आम्ही नाही जा, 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 आम्ही नाही, आम्ही नाही, आम्ही नाही जा. व बघल कोणीतरी, आम्ही नाही जा.
अग चटक चांदणी चतुर कामिनी, काय म्हणू तुला, तू हायस तरी कोण?
कोण?
वय वय कोण?
मी नार ठसक्याची जशी की आग इश्काची. मी नार ठसक्याची जशी की आग इश्काची, पार येडपट होऊन मिशीमध्ये हसून बघतोय टक्का मक्का. फॅन्टास्टिक म्हणतोय मला यो पाहुणा झालाय पागल पुरा. चार चौघात मारतोय डोळा, जाऊ चल पोपटात म्हणतोय जरा, फॅन्टॅस्टिक म्हणतोय मला ह्यो पाहुणा झालाय पागलपुरा.
ए, थांब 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 सृष्टी, थांब. जोरदार टाळ्या काय घेतो तू का मी बोलू?
नाही, माईक.
दे.
तर मी पहिलेच बोलले, ही माझी बहीण नाहीये, तुमची बहीण.
श्रुतीने सृष्टी, सृष्टी, माफ कर. त्याने क्लिअर केलेलं आहे, ही तुमची बहीण आहे, त्याची बहीण नाहीये. बघ, हा जोक आहे, ऑफेंड होऊ नको. ऑफेंड व्हायचं नाहीये कोणी जोकवरती. सो the thing is काय, कुठे होतो?
तर माझा एक दूरचा मित्र आहे, म्हणजे खूप दूरचा, खूप म्हणजे ए
ए, हे वाक्य माझं आहे. तर माझा एक, अरे मला नाचावं लागेल, थांब. तर माझा एक खूप दूरचा लांबचा असा एक मित्र आहे. तर त्या मित्राला डान्स शिकवणार का तू? शिकवणार? दूर उभा राहिलेला हा मित्र आहे अथर्व. आणि अथर्व आता आपल्याला लावणी करून दाखवणार आहे. अथर्वला डान्स स्टेप शिकवायचे. शिकव, शिकव.
मला अजून जवळ आणतो तिच्याशी.
अंग थर थर लग नजरेन, भावना तुमची नजर साधी नाही. अंग थर थर लग नजरेन बाई, भावना तुमची नजर साधी नाही. अंग थर थर लग नजरेन बाई, भावना तुमची नजर साधी नाही. असं इथं तिथं बघणं बरं हाय का?
ठीक आहे, श्रुती खूप भारी नाचलेली आहे. मी दिनेश भाऊंना विनंती करतो की तिचाही श्रीफळ आणि टोपी देऊन सत्कार करायचा आहे. टोपी नाही देऊ शकत का? पण ठीक आहे, जाऊ दे, ती लावणी नसलेली, देऊन टाका. माझी बहीण आहे, देऊन टाका. चला, देऊन टाका. त्यामुळे.